Rama Agrotech, शेती तुमची, खात्री आमची.
वापरून दोन खताच्या पोत्यातच हे लिक्विड होतं आहे.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी Rama Agrotech प्रतिनिधी समीर पंडित. आपण आज आलो आहे ऊसाच्या प्लॉटवरती. तर नमस्कार, तुमचं नाव आणि सांगा सगळं.
नमस्कार, मा माझं नाव शिवाजी कृष्णा निकम, राहणार माहुली, जिल्हा सांगली. मी आता ही जी आपण जी ऊसाची उभं राहिलो आहे, ही ऊसाची जात आहे दहा हजार एक. ह्याला लागण झालेली ही जी सव्वीस मार्चला, म्हणजे जवळजवळ सहा साडेसहा सात महिने झालेले आहेत. आताच्या रामाची लिक्विड खतं ह्याला दोन दोन डोस सोडलेले आहेत. आता तिसरा डोस सोडणार आहे, कारण हा नोव्हेंबर डिसेंबरला माल जाणार आहे. आत्ताच्या सध्याच्या घडीला हे ऊसाला पंधरा सोळा सतरा अठरा चौदा पंधरा म्हणजे आवरेज पंधरा ते सोळा ऊसाच्या कांड्या आहेत. आणि कांड्याची परिस्थिती पाहिली तर पेऱ्यानं मजबूत आहेत आणि कांड्याची लांबी जास्त आहे आणि ऊसाच्या पानामध्ये अजून ताकद असल्यामुळे प्रगती होईल असं मला वाटतं. आणि ह्याच्यामध्ये महत्त्वाचा रोल म्हणजे रामाचे लिक्विड खतं वापरल्यामुळं वापरणंही सोपं आहे. माझी शेती ठिबकची असल्यामुळं ठिबकनं खतं सोडता येतात आणि खर्चात बचत होत्या. आता इतर खतं दहा वापरण्यापेक्षा इतर खतं सहा वापरून दोन खताच्या पोत्यातच हे लिक्विड होतं आहे, म्हणजे शेतकऱ्याला दोन ते चार पोत्याच्या इतर खताच्या मानानं आर्थिकदृष्ट्या फायदा होणार आहे.
बरोबर. तर निकम निकम साहेब, तुम्हाला पेरे वगैरे कसे वाटते त्याला ऊसाचे?
आता बघा, हे कसं आहे, माझी ऊसाची लागण चार फुटाच्या सरीमध्ये दोन सरी आहेत आणि त्यानंतर सात फुटाचं अंतर आहे. म्हणजे जवळजवळ पट्टा पद्धत म्हटलं चालेल, सात फुटाचं दोन सऱ्याच्या म्हणजे अंतर असल्यामुळं ही जी लागण जरी मार्चमधली असली त्यामुळे बेसळ डोस वापरणं, इतर खतं किंवा ते पंधरा ते वीस हजार पहिलीच वापरलेत. त्याच्यानंतर सुरुवातीचे आता त्याच्यानंतर दुसरं खत कुठलं वापरलेलं नाही फोडल्यानंतर किंवा फोडताना. त्यानंतर मी काय केलं, तीन डोस दिलेत रामाचे. आता ह्याला सात महिने जवळजवळ व्हायचे आहेत, तर अजून एक हा ऊस दोन ते तीन महिने दहा अकरा महिने पण राहणार आहे. अजून जर दोन डोस सोडले तर ऊसामध्ये प्रगती चांगलीच दिसेल असं सध्याच्या वातावरणात मला वाटते. आणि आर्थिकदृष्ट्या दु दुसऱ्या खताच्या मानाने हे लिक्विड खतं वापरणं सोपं आहे आणि पैशाच्या दृष्टीने थोडंसं पाच पंचवीस टक्के फायदा होतो आहे. तेव्हा माझं जरा रामाचं खतं वापरण्याकडे लक्ष आहे आणि ऊसामध्ये प्रगती दिसते.
तर बघू शकता मित्रांनो, आज आज बघताय तुम्ही आपण कांड्या किती आहेत मोजूया मित्रांनो.
हां,
एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा. तर जवळजवळ मित्रांनो सतरा कांड्या ऊस आहे फक्त सहा ते सात महिन्याचा. तर एवढा अप्रतिम रिझल्ट आला आहे. तर त्यासाठी आपण मित्रांनो ऊस स्पेशल दिलं होतं. तर निकम साहेब, ऊस स्पेशलचा तुम्हाला कसा रिझल्ट आला?
ऊस स्पेशल तरीका चांगलाच येतोय, काळोखी वाढत्या, पेराला मजबूतीकरण होते आणि माझ्या मताने उंची वाढत असावी.
बरोबर. म्हणजे तुम्ही बघताय आता पहिले किती हाईट कमी होती आणि पेरे पण जवळजवळ तीन ते चार वाढलेत.
हां, त्या मानानं हा तीन सहा महिन्याच्या मध्ये जी प्रगती होती त्या तीन महिन्यामध्ये हे वापरल्यामुळं आणि इतर न नैसर्गिक साथ मिळालेलीच आहे, पण नैसर्गिक साथीला ही जी रामाचं हुमी किंवा ही लिक्विड खतं आहे ती त्याचा जोड मिळाल्यामुळे ऊसामध्ये प्रगती दिसते आता. नमस्कार.
तर बघू बघू शकता मित्रांनो तुम्ही साहेबांनी लिक्विड खत वापरून त्यांचं उत्पन्न कसं वाढवलं त्याच्याकडे जास्त भर दिला आहे. तर तुम्ही पण जास्तीत जास्त Rama Agrotechचे प्रोडक्ट वापरा आणि तुम्ही पण तुमचा ऊस असा जास्त उत्पन्न वाढेल कसं त्याच्यावर तुम्ही काम करा मित्रांनो. तर तुम्हाला असे उत्पन्न उत्पादन तुम्हाला पाहिजे असतील तर डाळिंब असेल तुमचं, ऊस असेल किंवा आलं असेल, कुठलंही पीक असेल, तुम्हाला कुठलंही Rama Agrotech प्रोडक्ट पाहिजे असेल तर माझा मित्र माझा मोबाईल नंबर आहे नऊशे ब्याण्णव सव्वीस तीस नऊशे ब्याण्णव. मित्रांनो, तुमचा एक कॉल तुमच्या पिकामध्ये आमूलाग्र बदल करू शकतो, तर तुम्ही कॉल करा. आणि तुम्हाला जर अवश्य तुम्हाला बदल करायचा असेल तर तुमच्या बांधावरून आपण रिझल्ट देतो मित्रांनो. तर तुम्ही फक्त एक कॉल करा आणि तुम्ही एक ते दीड महिन्यात तुम्ही रिझल्ट बघू शकता. आणि पहिल्यांदा तुम्ही दोन आळवण्या आणि दोन फवारण्या घ्या आणि तुम्ही रिझल्ट बघा मित्रांनो, आणि मग कंटिन्यू करायचं का नाही ते तुम्ही डिसाईड करा. नमस्कार साहेब.
नमस्कार.
तर तुम्ही आम्हाला आमूलाग्र वेळ दिला आणि तुम्ही आमच्या Rama Agrotech कंपनीची प्रोडक्ट वापरली आणि तुम्ही नक्कीच तुमच्या उत्पादनात वाढ करणारच आहे, त्याचा काही विषयच नाही.
हां,
तर तुम्ही आम्हाला अमूलाग्र तुमचा वेळ दिला त्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद.
धन्यवाद.